आज ना डबल डबल सगळं करायला मला लागत होतं. तर सकाळचं झालं की मग परत मी रोज एक सारामृतचा पाठ करते, तर ते पण मला वाचायचं होतं. नंतर प्लस आज पौर्णिमा असल्या.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी नाश्त्यासाठी ढोकळा आणि चटणी बनवलेली. तर ढोकळा मी जास्तच केला होता, कारण काय मग त्याच्यामध्ये जेवण पण होऊन जाईल. तर एवढाच नव्हता, अजूनही होता, तर लागेल तसा मी फोडणी दिला होता ढोकळ्याला. तर ढोकळा यासाठी मी जास्त केलेला की परत परत ते स्वयंपाकाचं टेन्शन नको आणि नंतर जेवण बनवायला नको, कारण आज माझा दिवस पूर्ण बिझी होता. कारण परत स्वयंपाक करत बसायचं म्हणजे अजून मला जास्त बाकीच्या कामांना उशीर झाला असता, कारण आज सगळं एकदमच आलं होतं. होळी आणि होळी तर नेहमीच पौर्णिमेलाच असते म्हणा, पण मला एक पाठ पण करायचा होता सारामृतचा, त्याच्यामुळे काय आणि तो रोजचंच आहे म्हणा, पण अशी सगळी कामं एकत्र आली ना की खूप जास्त गडबड होऊन जाते. तर मग तसंच झालेलं होतं आज, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की चला आपण ढोकळा बनवून घेऊया, पण तो थोडा जास्त करूया जेणेकरून काय की तो जेवणासाठी पण होऊन जाईल, म्हणून मी ढोकळा जास्त केलेला. हो, बोलता बोलता शुभेच्छा त्याच्या राहून जातील. तर तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी ढोकळा वगैरे जेव्हा बनवला तेव्हाच मी पोळ्यांसाठी डाळ शिजवून ठेवलेली सकाळीच. म्हटलं की एकदा का डाळ शिजली तर मग नंतर पण पटकन स्वयंपाक आपल्याला उरकता येईल, म्हणून मी डाळ शिजवून ठेवली. आणि बाकीची जी काही घरातली कामं होती जी नेहमीचीच आपली असतात तर ती सगळी उरकून वगैरे घेतली मी. आणि नंतर मग मी वाचायला बसले, एक पाठ केला आणि मग मला एक तास लागून गेला. त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये लगेच आले आणि स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण मग खूप जास्त वेळ झाला होता. मला तर असं वाटतं की ते वाजलेल्या 4 4:30 वाजले असतील त्यावेळेस मी किचनमध्ये आले तेव्हा. आणि नंतर मग किचनमध्ये आले की लगेच भाताचा कुकर लावला आणि कणिक मळून घेतली. तर कणिक मळून झाली की लगेच मग मी पुरण बनवायला घेतलं. आता या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर काय स्वयंपाक वगैरे काही शेअर केलेला नाही आहे, थोडा थोडक्यात म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून हे शेअर केलेलं. तर पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं तर शेअर करायचं म्हटलं असतं ना तर खूप जास्त अजून मला वेळ लागला असता, तेवढा वेळ काय माझ्याकडे नव्हता, कारण सगळीच माझी पळापळ चालू होती. तर पुरण इकडे तयार झालं आहे. तर पुरणामध्ये ना असं उलातनं उभं करायचं, जर ते उभं राहिलं ना तर पुरण तयार झालं आहे म्हणायचं, आणि जर नाही राहिलं तर ते तुम्हाला अजून परतावं लागेल. तर पुरणामध्ये मी गूळ, सुंठ, तूप पण टाकलेलं आहे आणि वेलची पावडर असं घालून तुम्ही बघितलंच असेल मगाचपासून, छान असं परतवून घ्यायचं. तर अशी रेसिपी आहे पुरणाची. मी पुन्हा कधीतरी डिटेल्समध्ये पुन्हा व्हिडिओ मी शेअर करेन. एकदा 2-3 वेळा केलेला आहे, पण मी आता आपले सणवार येतच राहणार आहेत, तर कधीतरी मी स्वयंपाक हा पूर्ण पोळ्यांचा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आज मी तुम्हाला काय थोडीशी थोडक्यात माहिती दिली. तर आमटीची पण तुम्हाला रेसिपी थोडक्यात सांगते माझी माझी पद्धत. तर आता तेल गरम झाले, तर आता जे येळवणी काढलेलं होतं, येळवणी म्हणजे काय, डाळ शिजते तेव्हा आपण गाळून घेतो, त्याला आमच्याकडे येळवणी म्हणतात. आणि जेव्हा पुरण करायचं होतं त्याच्या अगोदर मी थोडी डाळ काढून ठेवलेली आणि ते डाळ बारीक करून मी त्याच पाण्यामध्ये घातली आहे आणि ते पाणी गरम करायला ठेवले. आता कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला आणि लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं ते मी त्याच्यामध्ये घातलं. तर ते चांगलं भाजून घेणार. तर मिक्सरचं भांडं मोकळं झालं, मसाला त्याला चिकटलेला होता, अजिबात घालवायचं नाही आपल्याला वाया, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घातलं, ते धुवून घेतलं आणि पुन्हा त्या येळवण्याच्या पाण्यामध्ये ओतलं आणि ते गरम करायला ठेवले. कारण काय, आमटीमध्ये मी पाणी गरमच वापरते आणि गरमच वापरायचं, थंड वापरायचं नाही. तर आता कांदा लसूण मसाला वगैरे घातलं, चांगलं भाजून घेतले. आता हे जे येळवणी आहे ते याच्यामध्ये ओतून घेणार. आणि आता तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल आमटीमध्ये तर तुम्ही अजून गरम पाणी करूनच ओतायचं, थंड ओतायचं नाही. आणि आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आणि आमटी चांगली होऊन देणार. तर जोपर्यंत तिला उकळी येत नाही तोपर्यंत फास्ट गॅस ठेवणार. उकळी आली की स्लो गॅसवरती तिला चांगली होऊन देणार, जेणेकरून ती थोडीशी अशी आटली पाहिजे. आटली की मग जरा अजून तिची चव वाढते. तर अशी आहे आमटीची थोडी थोडक्यात <laughs> रेसिपी. तर कारण काय, आज थोडी गडबडच होती, म्हणून म्हटलं की तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करते. आणि पुरणाचं एक तुम्हाला कमाल सांगते मी, की हे चाळणीमध्ये मी आता पुरण वाटून घेतलं. तर काय काहींचं काय होतं माहिती आहे का, एकतर ते डाळ चांगली शिजवत नाहीत, एक शिजते एक शिजत नाही डाळ, नाहीतर अर्धी कच्ची अर्धी शिजलेली असते. आणि तसली डाळ तुम्ही जर चाळणीमध्ये पुरण करत असाल तर तुमचं पुरण चांगलं होणारच नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर डाळ चांगली शिजवावी लागेल. डाळ चांगली शिजली ना की मग पुरण चांगलं एकदम मस्त बनतं, स्मूथ बनतं. आणि पुरण बनवल्यानंतर ते एकदम गरमागरम वाटायचं तरच ते एकदम चांगलं बनतं आणि वाटलं पण जातं फटाफट. आणि तुम्ही थंड करून ठेवाल तर मग वाटलं जाणार नाही. तर चाळणीमध्ये पुरण करायचं असेल ना तर तुम्हाला हे असं करावं लागेल, तरच पुरण चाळणीमध्ये चांगलं बनतं. डाळ चांगली शिजवून घ्यायची. ते झाल्याच्यानंतर मी प्रसाद बनवून घेतला, कारण मला पूजा मांडायची होती आणि खूप गडबड झालेली, 6:30 वाजून गेलेल्या होत्या. आणि मग प्रसाद बनवला मी, स्वच्छता म्हणजे हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाले आणि पूजा वगैरे मांडून घेतली आणि वाचायला बसले. म्हटलं चला तुमच्याबरोबर आज थोडंसं शेअर करूया, म्हणून मग हे तुमच्याबरोबर थोडीशी झलक म्हणून शेअर केलं. तर मग पूजा वगैरे झाली, वाचून सगळं झालं, आरती झाली, सगळं झाल्याच्यानंतर पुन्हा किचनमध्ये आले. आणि आज मी तर एकदम अवतारात होते सकाळपासून, काहीच आवरलेलं नव्हतं, काहीच तयारी केली नव्हती, काहीच नाही. फक्त पूजेसाठी ज्या हातपाय वगैरे तोंड धुतलं तेवढंच, आणि नंतर मग सगळा स्वयंपाक झाल्याच्यानंतर थोडीशी फ्रेश झाले, पण काहीच नाही करता आलं. आणि मग नंतर पूजा झाल्यानंतर पुन्हा पोळ्या करायला घेतल्या आणि पुरण वाटून ठेवलं होतं, त्याच्यामुळे कसं पटापट पोळ्या लगेच लाटायला घेतल्या. पोळ्या वगैरे करून झाल्या की नंतर लगेच भजी बनवली आणि कुरडया तळल्या आणि माझा स्वयंपाक एकदा असा झाला.
तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा होळीच्या आणि धुलीवंदनच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सगळं झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. आणि नैवेद्य वगैरे पण दाखवून झालेला आहे होळीलासुद्धा आणि घरात देवालासुद्धा. तर आज फुल डे बिझी होता आणि पाय पण खूप दुखायला लागलेत, कारण दिवसभर नुसती धावपळ. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलंच की इकडे टेबलवरती वगैरे भरपूर पसारा वगैरे पडलेला. तर सगळ्यात पहिल्यांदा तरी तर उठल्या उठल्या पहिल्यांदा सगळ्यात अगोदर सगळी क्लिनिंग वगैरे करून घेते, लादी वगैरे आणि इथला पसारा सगळं क्लीन करून घेतलं. नंतर मग सकाळचं परत सकाळी तर ढोकळाच केलेला, जसं मी तुम्हाला दाखवलंच ढोकळा होता. तर तो नाश्ता कम जेवणच झालं, कारण काय कोणच जेवलं नाही नंतर, कारण ढोकळा मी जास्त बनवलेला त्याच्यामुळे. आणि घरातच नाही आहेत सकाळपासून, येत आहेत पण घरामध्ये नाही आहेत, तर बराच वेळ झाला गेलेत. पण आल्यानंतर मी तुम्हाला त्यांचा अवतार दाखवते कसा झाला आहे. आजच अशी होऊन बसले तर उद्या तर काय खरंच नाही आहे. आणि तर आता कोण नाही आहे, मी एकटीच बसले. ते तुम्हाला आवाज येत असेल तर बेला इथं बसले, तर तिच्या गळ्यातल्या घुंगरांचा आवाज येतोय. आज ना डबल डबल सगळं करायला मला लागत होतं. तर सकाळचं झालं की मग परत मी रोज एक सारामृतचा पाठ करते, तर ते पण मला वाचायचं होतं. नंतर प्लस आज पौर्णिमा असल्यामुळं सत्यनारायण पूजा होती, ती पूजा. नंतर परत ते झालं की मग पोळ्या बनवल्या आणि कुरडई वगैरे ते तळले, भजी वगैरे बनवले आणि नंतर मग नैवेद्य वगैरे दाखवला देवाला होळीला. तर आज पाय आणि कंबर कामातून गेली खूप म्हणजे खूप जास्त दुखत आहेत पाय, कारण आपण बघा जास्त वेळ उभं राहिल्यानंतर सगळा लोड आपला पायांवरती येतो, टाचा इतक्या दुखतात ना तर काय विचारूच नका. तर मग जर जे नवीन असतील त्यांना सांगते आहे की तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते रोज दुपारी 3 वाजता येतात आणि व्लॉग आणि रेसिपी असे दोन्हीही प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करत जा आणि कमेंट करत जा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा. तर चला आता मी तुम्हाला स्वयंपाक वगैरे दाखवून घेते सगळा. तर इकडे आहे आमटी, तर इकडे आहेत पोळ्या, ह्या डब्यात भात आहे आणि कुरडई. कोणासारखं दिसतोयस रे?
बघायला
चिंपॅन्जी.
होळी का बंदर.
आज ही हालत आहे, उद्या काय?
उद्या दिसणारच नाही मी तुला.
त्या चष्म्यातून काय दिसतंय का? का त्याच्यावर कलर पडलाय?
फुल क्लिअर.
पायाला काय झालं?
कुठं काय?
का मग लंग
दमलो पळून पळून.
एवढं कोणी पळायला सांगितलं? आला की नाही?
त्याला बोललेलं होतं, थांब थांबच करतोय. बोलतोय तुझा आम्ही येतो, तुझा आम्ही येतो. म्हटलं बस खाली. नको येऊ घरी.
भूक लागली का? चल लवकर धू, आंघोळ कर, आंघोळ कर.
काय?
मला पण भूक लागली, चल लवकर.